नमस्कार. अर्णव आणि लावण्या एका महत्त्वाच्या कामानिमित्त आज एकत्रच घरातून थेट ऑफिसमध्ये जाणार असतात. त्यासाठी आता लावण्या अर्णवला म्हणत असते, ए यार चल, आपल्याला उशीर व्हायला नको, आज आपल्याला ती डील क्रॅक केलीच पाहिजे. त्यावर अर्णव मात्र असा डोळ्यांनी इशारा करतो की हो. इकडे आपण पाहतोय आता अर्णवसाठी छान असं जेवण ईश्वरी तयार करत असते आणि ते तयार झालेलं असतं आणि तिथे डब्यात भरत असते. इकडे आपण पाहतोय लावण्या अर्णवच्या मागे लागलेली असते आणि तेवढ्यात राकेशने लांबूनच लावण्याला कोपऱ्यात बोलवलेलं असतं. लावण्या लगेचच राकेश जवळ जाते. ती म्हणत असते, काय हो, मला का बोलवलं तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला अर्णव हवाय ना? त्यावर लावण्या म्हणत असते, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, हो ना, मग माझं एक काम कर, मी तुझं काम करतो. त्यावर लावण्या म्हणत असते, बोला काय करायचं आहे? त्यावर राकेश म्हणत असतो, जितका वेळ जमेल तितका वेळ तू अर्णवला तुझ्यासोबत ठेव, म्हणजे त्याला गुंतवून ठेव, म्हणजेच तितका वेळ मला ईश्वरीबरोबर घालवता येईल. त्यावर लावण्य म्हणत असते, काय काय बोलताय तुम्ही, ईश्वरीबरोबर? तुम्हाला अंजलीबरोबर बोलायचं आहे का? त्यावर राकेश म्हणत असतो, हो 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 हो, अंजलीबरोबरच बोलायचं आहे, ते चुकून ईश्वरी निघालं. त्यावर लगेचच आता लावण्य म्हणत असते, म्हणजे तुम्ही माझं अर्णवशी ARशी जुळून द्यायचा विचार करताय की काय? त्यावर राकेश म्हणत असतो, हो, अर्णवच्या क्वालिफिकेशनला बघता तूच त्यासाठी परफेक्ट सूट होतेस ना, ती ईश्वरी तर गावंढळ आहे ना. त्यावर मात्र आता लावण्या खूपच खुश झालेली असते. ती म्हणत असते, तुम्ही जर मला असाच सपोर्ट करणार असाल ना तर मी तुम्हाला शब्द देते, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असेल किंवा कोणतीही गरज असेल तर मी उभी राहीन तुमच्यासाठी. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, वा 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 लावण्या, खरंच तू तर ग्रेट आहेस, जा जा, सांगितलं तेवढं काम कर. आणि अशातच आता लावण्या थेट तिथून अर्णवला म्हणत असते, अर्णव चल यार, उशीर नको व्हायला, आज ती डील क्रॅक केलीच पाहिजे. आणि लगेचच आता अर्णव ईश्वरीला न सांगताच घरातून गाडी घेऊन बाहेर पडतो. आता लावण्या तर खूप खुश असते. ती स्वतःशी बोलत असते, अर्णवने आज ईश्वरीला न सांगताच माझ्याबरोबर निघालाय. ती ईश्वरी तिकडे अर्णवसाठी नको नको ते जेवण तयार करत असेल, बिचारी काय मूड ऑफ होईल तिचा, असा विचार लावण्या करतच असते. इकडे आपण पाहतोय आता ईश्वरीने सगळं जेवण डब्यात भरलेलं असतं आणि ती डबे घेऊन बाहेर आलेली असते. ती म्हणत असते, अर्णव सर, आणि अर्णव तिथे नाही आहे हे बघून ईश्वरी विचार करू लागते, अर्णव सर कंपनीत गेले की काय? आणि अशातच आता मागून आलेल्या वल्लरीने म्हटलेलं असतं, अगं ए फुकटे, गेले गेले तुझे अर्णव सर कंपनीत, एवढा उशीर करशील तर थांबतील का ते? त्यावर ईश्वरी म्हणत असते, असे कसे गेले मला न सांगता? त्यावर वल्लरी म्हणत असते, तू काय स्वतःला त्यांची बायको समजतेस का? अजून तू त्यांची प्रोफेशनली बायको झालेली नाही आहेस, तुझं हे नातं आम्हाला कोणाच मान्य नाही आहे. त्यावर ईश्वरी वल्लरीच्या तोंडी न लागता तेच आता अर्णवला तो डबा पोहोचवण्यासाठी आपल्या पद्धतीने कंपनीत जाण्यासाठी निघालेली असते. इकडे आपण पाहतोय आता कंपनीमध्ये लावण्या अर्णव एकत्र बसून त्या होणाऱ्या डीलबद्दल बोलत असतात आणि त्याच वेळेला शेवटी अर्णव उठून उभा राहतो आणि लगेचच मागून लावण्या अर्णवच्या बाजूला येते आणि म्हणत असते, ए यार, हे तू जे म्हणतोयस ना ते मला पटतंय, पण हे असं नाही तर असं 100% केलं तर बघ काही फायदा होतोय का आपला? त्यावर मात्र अर्णवने लावण्याने सांगितल्याप्रमाणे विचार केल्यावर हो काहीतरी फायदा होतोय हे दिसल्यावर अर्णव म्हणत असतो, हो असंच करूया. अशातच आता अर्णवच्या खांद्यावर एका साईडने लावण्याने हात ठेवलेला असतो आणि लावण्य म्हणत असते, ए यार, खरं तर मला तुला एक गोष्ट सांगायची आहे खूप दिवसापासून. त्यावर अर्णव म्हणत असतो, बोल ना, काय बोलायचं तुला? आणि अशातच आता ईश्वरी अर्णवच्या ऑफिसपर्यंत पोहोचलेली असते आणि लगेचच तिने अर्णवच्या कॅबिनचं दार लकटलेलं असतं आणि ती बोलू लागते, अर्णव सर आत येऊ का मी? अशातच आता अर्णवने ईश्वरीचा आवाज ऐकल्यावर अर्णव वळतो आणि ईश्वरीला पाहतो. तो लगेचच म्हणत असतो, मिस इंदोर, अगं तू इथपर्यंत? त्यावर ती म्हणत असते, हो ना, तुम्ही मला न सांगताच इथे आलात आणि आज जेवणाचा टिफिनसुद्धा नेला नाहीत, मला ते द्यायला यावं लागलं. त्यावर लावण्य म्हणत असते, अगं तू काय बावट आहेस का? इथे ऑफिसमध्ये कॅन्टीन आहे, इथे खाल्लं असतं ना आम्ही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, लावण्या तुझ्यासाठी नाही तर माझ्या सरांसाठी आणले मी. आणि अशातच आता अर्णवने लावण्याचा खांद्यावर हात असलेला हात झटकून ईश्वरीजवळ जात म्हणतो, मला ऑफिसच्या कॅन्टीनपेक्षा माझ्या बायकोने बनवलेलं टेस्टी जेवण खाण्यात जास्त रस आहे आता. आणि लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, असं असेल ना तर अर्णव सर इथेच वाढून तुम्हाला भरवू का? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ईश्वरी खरंच भरवणार तू? त्यावर लावण्य म्हणत असते, ए ईश्वरी हे घर नाही आहे, इथं असली नाटकं करायची नाही, चल चालते हो. त्यावर अर्णव म्हणत असतो, अय लावण्या विसरतेस का, बायको आहे ती माझी. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अहो तिला ना विसरेपणाची खूपच फालतू सवय आहे, विसरभोळी आहे ती, तिला काही गोष्टी अजून माहितीच नाही आहे की तुमचं आणि माझं लग्न झालं आहे, आता तरी तिने तुमच्याबरोबर फ्लर्ट नाही केलं पाहिजे हेही ती विसरते. आणखी एक गोष्ट विसरते ती, तिला वाटतं या कॅबिनमध्ये जास्त हक्क तिचा आहे. अगं तुझा नाही ग, माझा आहे.
अर्णव सरांची बायको मी आहे, त्यांच्या खांद्यावर जास्त हात मी ठेवू शकते, तू नाही. आणि तू त्यांच्या बाजूला देखील उभी राहू नको, चल बाजूला हो, असं मोठ्याने आता ईश्वरी म्हणताच लावण्या दचकून बाजूला होते. आणि लगेचच आता ईश्वरीने मस्त गरमागरम जेवण वाढलेलं असतं आणि लगेचच अर्णव म्हणत असतो, वा काय मस्त सुगंध येतोय. त्यावर ईश्वरी म्हणत असते, खाऊन तर बघा. लावण्याला आता समोर पाहून ईश्वरी म्हणत असते, खाऊन पाहण्यापेक्षा मी तुम्हाला भरवू का? त्यावर अर्णव म्हणत असतो, त्याचीच तर वाट बघतोय, भरव ना मिस इंदोर. आणि मस्तपैकी आता ईश्वरीने अर्णवला एक एक घास भरवताच लावण्याच्या पोटात दुखू लागतं. लावण्या लगेचच म्हणू लागते, हे सगळी ड्रामा उगाचच करते ही ईश्वरी. त्यावर ईश्वरी म्हणत असते, काही म्हणालात का लावण्या मॅडम? त्यावर लगेचच आता लावण्या म्हणत असते, मला एक महत्त्वाचा कॉल आला आहे, त्या कॉलवर बोलण्यासाठी मला आता जावं लागेल. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अगं जा ना मग, तुला इथे बोलवलंयच कुणी, जा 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 आत्ताच जा. आणि लगेचच आता आपला खूप मोठा अपमान या ईश्वरीने केला आहे असा विचार करत आता थेट लावण्या तिथून बाहेर पडते. लावण्या पुटपुटत असते, या ईश्वरीने शेवटी स्वतःचंच खरं केलं, मला या कॅबिन बाहेर काढलं, काय करू मी या ईश्वरीचं? AR तर मला हवायच, पण ARही तिच्याच बाजूने आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, लावण्या हिने आता नेमकं ईश्वरीच्या नवऱ्याच्या मागे लागणं बंद केलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.